नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज तुमच्यासमोर आज तुमच्यासाठी स्वामी महाराजांनी सांगितलेला एक बोधकथा तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth लिहा. चला मग कथेला सुरुवात करूया. तर स्वामी म्हणतात, सर्वात मोठे पुण्य कोणते आहे तर जाणून घेऊया. एक राजा हा आपल्या प्रजेचा महान संरक्षक होता आणि त्याने नेहमी आपल्या लोकांच्या कल्याणासाठी काम केले होते आणि करत होता. ते इतके कष्टाळू होता की त्यांनी आपले सर्व सुखसुविधा सोडून आपला सर्व काळ लोककल्याणाकरिता व्यतीत केला. त्याला मोक्षाच्या साधनांसाठीही भागवत भजन वेळ मिळू शकला नाही. एके दिवशी सकाळी राजा जंगलात फिरायला जात असताना त्याला एक देव दिसला. राजाने देवाला वाकून नमस्कार केला आणि देवाच्या हातात एक लांबलचक पुस्तक पाहून देवाला त्याने विचारले, हे देवा, हे तुमच्या हातात काय आहे? तर देव म्हणाला, राजा, ही आमची खाती आहे ज्यात सर्व भजन करणारी भक्तांची नावे आहे. राजा निराश भावनेने म्हणाला, माझे नाव या पुस्तकात कुठे आहे की नाही ते पहा बरं. तर देव म्हणाला, पुस्तकाची पानं पानं उलटून लागले. तर देव पुस्तकाची पानं उलटू लागले, पण राजाचं नाव त्याच्यात कुठेच दिसत नव्हतं. देव तेव्हा काळजीत पडलेला पाहून राजा देवाला म्हणाला, देवा, काळजी करू नका, तुमच्या शोधात काहीही कमी नाही. खरे तर भजन कीर्तनासाठी मला वेळ मिळत नाही, हे माझे दुर्दैव आहे आणि म्हणूनच माझे नाव इथे नसणार आहे. त्या दिवशी राजाच्या मनात आत्मद्वेषाची भावना निर्माण झाली, परंतु असे असूनही त्याने त्याकडे दुर्लक्ष केले आणि पुन्हा परोपकाराच्या भावनेने दुसऱ्याची सेवा करू लागला. स्वामी भक्तांनो, काही दिवसांनी राजा पुन्हा पहाटे जंगलात फिरायला गेला. तेव्हा त्याला तेच देव महाराज दिसले. यावेळीही त्यांच्याही त्यांच्या हातात एक पुस्तक होते. हे पुस्तक रंग आणि आकारात खूप वेगळे होते आणि ते पहिल्या पुस्तकापेक्षाही खूप लहान छोटेसे होते. तेव्हा राजाने त्याला नमस्कार केला आणि विचारले, देवा, आज तुम्ही कोणती खाती हातात धरून आणली आहे? तर देव म्हणाले, राजा, आजच्या वही खात्यात आजच्या वही खात्यामध्ये देवाला सर्वात प्रिय असलेल्याची नावे या वहीमध्ये लिहिलेले आहे. राजा म्हणाला, किती भाग्यवान असतील ना ते लोक, तो रात्रंदिवस देवाची उपासना करीत असतील. देवा तुमच्या नावात तल्लीन असतील. या पुस्तकात कोणी माझ्या राज्याचाही नागरिक आहे का? देव म्हणाले. देव महाराजांची खाती उघडली तर काय, देवाने वहीचे पहिले पान उघडले तर त्यात पाहतो काय, पहिल्या पानावर राजाचे नाव होते. राजाला आश्चर्य वाटले आणि राजाने देवाला विचारले, त्यात माव त्यात माझे नाव कसे लिहिले आहे? मी अधूनमधून देवळात जातो. तर देव म्हणाले, राजा, यात नवल ते काय, जे निस्वार्थपणे जगाची सेवा करतात, जे जगाच्या हितासाठी आपल्या प्राणांची आहुती देऊ इच्छितात. देव स्वतःच्या महापुरुषांची स्तुती करतो जे मोक्षप्राप्तीचा लोभ सोडून देवाच्या निर्बल मुलांच्या सेवेत आणि मदतीसाठी हातभार लावतात. हे राजा, तुम्ही उपासना करत नाही याची खंत बाळगू नका. लोकांची सेवा करून तुम्ही प्रत्यक्ष देवाची पूजा करत आहात. परोपकार आणि निस्वार्थी जनसेवा हीच कोणत्याही उपासनेपेक्षा श्रेष्ठ नाही. तर देव म्हणतो, या जगात काम करत असतानाच माणसाला शंभर वर्षे जगण्याची इच्छा असावी. हे मानव, तुमच्यासाठी फक्त एवढाच विधान आहे, याशिवाय दुसरा कोणताही प्रकार नाही. अशा प्रकारे केवळ काम करत असतानाच जगण्याची इच्छा बाळगून माणसाला कर्माचा लोभ होत नाही. तर राजन, देव नम्र आणि दयाळू आहे. त्यांना खुशामत आवडत नाही, पण आचरण आवडते. दान परोपकार करणे हीच खरी भक्ती आहे. निराधारांचे कल्याण करा. अनाथ, विधवा, शेतकरी आणि गरिबांवर आज अत्याचारी अत्याचार करत आहे. त्यांना शक्य तितकी मदत आणि सेवा करा आणि हीच परमभक्ती आहे. आज राजाला भगवंताकडून मोठे ज्ञान प्राप्त झाले होते आणि आता राजाला सुद्धा समजले होते की दानापेक्षा मोठे काहीही नाही आणि जे दान परोपकार करतात ते देवाला सर्वात प्रिय असतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला या कथेतून कोणता बोध घ्यायचा आहे? या कथेचा बोध आहे, जे लोक निस्वार्थपणे लोकांची सेवा करण्यासाठी पुढे येतात त्यांच्या कल्याणासाठी देव नेहमीच प्रयत्नशील असतो.
आपल्या पूर्वजांनी सुद्धा म्हटले आहे, परोपकार पुण्याचा भवती, परोपकाराय पुण्याय भवती. म्हणजेच इतरांसाठी जगणे, इतरांची सेवा उपासना मानणे, परोपकारासाठी आपले जीवन अर्थपूर्ण करणे हेच सर्वात मोठे पुण्य आहे. आणि जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा तुम्ही आपोआप देवाच्या आवडत्या भक्तीपैकी एक व्हाल. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Shri Swami Samarth.